शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्याच्या प्रतीक्षेत होतो ती योजना म्हणजेच पोक्रा. या योजनेचा जो काही दुसरा टप्पा होता हा निवडणुकीपूर्वीच जाहीर करण्यात आला होता. आता शेतकरी याच्या प्रतीक्षेत होते की ही योजना कधी चालू होणार आहे आणि याचा प्रत्यक्ष हे अर्ज भरणे, नोंदणी करणे हे कधीपासून चालू होणार आहे याची सर्वजण ही अगदी वाट पाहून होते. तर आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. मागील चार ते पाच दिवसापासून जे आहे ते या योजनेसंदर्भात जे काही नोंदणी आहे, जे महाडीबीटीच्या पोर्टलवर जे पोक्रा महाडीबीटी पोक्रा डीबीटीचं जे पोर्टल आहे त्याच्यावर ही नोंदणी चालू झालेली आहे. आणि या जे काही नानाजी देशमुख योजना जी आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी जी योजना आहे ही शेतकऱ्यासाठी अगदी कल्याणकारी योजना असणार आहे. याच्यामध्ये सिंचन साहित्य असो, फळबाग लागवड असो, शेडनेट असो, इतर तुमची यंत्रसामुग्री असो, यासारख्या विविध योजनेचा शेतकऱ्यांना याच्यामधून लाभ घेता येणार आहे. आणि जे काही शेतकऱ्यांना प्रगत करण्यासाठी या योजनेअंतर्गत काही तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे. आता भरपूर गावामध्ये ही योजना मागे मागील काही वर्षापासून राबवण्यात येत आहे. या गावामधचा जे काही आहे ते भरपूर प्रमाणात विकास झाला आहे. याच अनुषंगाने याचा जे काही दुसरा टप्पा राबवण्याचा ठरवलेला आहे. याच्यामध्ये सहा हजार नऊशे जे काही गावं आहेत, जवळपास सात हजार पेक्षा जास्त गावं, पहिल्यांदा सहा हजार नऊशे एकोणसत्तर गावाचा याच्यामध्ये समावेश करण्यात आला होता. त्याच्यानंतर जे काही सात हजार दोनशेच्या आसपास काहीतरी गावं याच्यामध्ये नव्याने पुन्हा ॲड करून टोटल सात हजाराच्या वर गावे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहेत. आणि आता जे काही आहे याची नोंदणी ही चालू झालेली आहे. आता ही नोंदणी नेमकी कशी करायची, अगदी तुम्ही दोन मिनिटाच्या आत तुमच्या मोबाईलवरून सुद्धा ही नोंदणी करू शकता, याचं रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. हे आपण थोडक्यात पाहणार आहे की ही नोंदणी नेमकी कशी करायची आहे. प्रत्यक्ष स्क्रीनवर तुम्हाला तुमचा फार्मर I D, तुमचा आधार कार्ड नंबर वापरून जे आहे ते तुम्ही नोंदणी करू शकता. ते आपण प्रत्यक्षरित्या पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये महाडीबीटी सॉरी पोक्रा योजनेअंतर्गत ज्या काही स्कीम आहेत त्याचे अर्ज कसे करायचे, त्याचा लाभ मिळवण्यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागणार आहेत, त्याच्यावर अनुदान किती आहे, प्रत्येक योजनेचे प्रत्येक भागाचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर व्हिडिओची सिरीज ही येणार आहे. त्याच्यामुळे जे आहे ते आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज चला तर पाहूयात की या पोर्टलवर आपली नोंदणी कशी करायची आहे. बघू शकता हे पोक्रा योजनेचं जे काही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो योजनेचं जे काही पोर्टल आहे, या पोर्टलवर आपल्याला सर्वप्रथम यायचं आहे. गुगल क्रोममध्ये तुम्ही Mahapocra dot G O V dot in अशा पद्धतीची वेबसाईट टाकून जे आहे ते तुम्ही या पोर्टलवर येऊ शकता. यामध्ये तुम्हाला प्रकल्पाविषयी जे काही माहिती आहे, पूर्ण याचे काही डॉक्युमेंट, गावाची माहिती, सगळं काही गोष्टीची माहिती या ठिकाणावर तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपण खाली गेल्यानंतर पाहू शकतो या ठिकाणी प्रकल्प डॅशबोर्ड आहे. त्याच्यानंतर N D K S P D B T म्हणजे याकरूनच यामधून जे काही आहे ते आपल्याला अप्लाय करायचं आहे. बघा, हे सिंगल विंडो प्लॅटफॉर्म वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी वेबसाईटवर त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर गावाची माहिती, सविस्तर ए आय, हे जे काही महाविस्तार ए आय जे काही ॲप्लिकेशन आता नवीन तयार झालेलं आहे, हे ॲप्लिकेशनचं पण या ठिकाणी विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. आणि जे काही प्रकल्पाच्या बाबतीमध्ये नवनवीन अपडेट येणार आहेत तर त्या पद्धतीचं या ठिकाणावर जे काही निविदा वगैरे असणार आहेत, निविदा वगैरे असणार आहेत ते या ठिकाणावर तुम्ही पाहू शकता. बघा, आता या ठिकाणावरून तुम्हाला जे काही N D K S P या डीबीटीच्या पोर्टलवरून तुम्हाला जे काही नोंदणी आहे ती नोंदणी करायची आहे. या ठिकाणी मुखपृष्ठाला पृष्ठाला भेट द्या, यावर तुम्ही जर क्लिक केलं तर नवीन पेज तुम्हाला एक ओपन होणार आहे. आणि या पेजवरून जे आहे बघा, ही एक डीबीटी, आता डायरेक्ट मी लिंक सुद्धा तुम्हाला जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही त्या ठिकाणावर जाऊन जे आहे ते डायरेक्टली तो सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. हा त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. जर हा पहिला नंबर लागला नाही तर शेवटचा एक अंक हा काढून त्या ठिकाणी दोन अंक सुद्धा तुम्ही लावू शकता. आता इथे नोंदणी करताना तुम्हाला एक वैयक्तिक शेतकरी म्हणून नोंदणी करता येणार आहे. दुसरं, वंचित लघु शेतकऱ्यांना जे काही एफ ओ असतील, जे फार्मर फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील, ही या कंपनीची किंवा तुमच्याकडे जे काही बचत गट असतील, महिला बचत गट असतील किंवा स्वयंसहायता H H G self help group असतील, तर याची सुद्धा जे आहे ते तुम्हाला इथे नोंदणी करता येणार आहे. आता नोंदणी ही दोन प्रकारे तुम्हाला करता येणार आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला ॲग्रिस्टेक I D वापरावा लागेल आणि दुसरं म्हणजे जे काय आहे ते आधार नंबर हे वापरून तुम्हाला नोंदणी करायची आहे ही वैयक्तिक. आता कृषी व्यवसाय जर जर नोंदणी करायची असेल तर हे ऑप्शन सध्या या ठिकाणावर क्लिक होत नाही, लवकरच हे ऑप्शन सुद्धा चालू होणार आहे. आता हे ऑप्शन कृषी व्यवसाय म्हणजे जे काही एफ ओ असेल त्याचा सी I N number वापरून किंवा एस एस सी क्रमांक वापरून तुमची या ठिकाणी बचत गट किंवा तुमची जे काही फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे तिची नोंदणी या ठिकाणावर करता येणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते मी आता फार्मर I डीनं रजिस्ट्रेशन करतो, तर फार्मर I डीनं तुम्हाला या ठिकाणी I D टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली जे काही हा याला आपण कॅप्चा म्हणू, हे जे काही उदाहरण या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणावर आता चार प्लस हे तेरा जे काही असणार याचं उत्तर येईल, तुम्हाला जे काही उत्तर येईल ते या चौकटीत टाकायचे आहे आणि सत्यापित करा या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही तुमचा फार्मर I D सोबत लिंक असणारा मोबाईल नंबर आहे त्यावर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी खाली जे काही चौकट येणार आहे त्या चौकटीत तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे आणि त्या ठिकाणाहून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही आहे ते तुमची हे एक अशा पद्धतीत एक विंडो ओपन होईल, नोंदणी यशस्वी, आपली नोंदणी यशस्वी झाली आहे अशा पद्धतीची तुम्हाला एक विंडो ओपन होणार आहे. त्यानंतर पुढे जा या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे तुमचा वैयक्तिक तपशील दाखवला जाईल. त्या ठिकाणी तुमचं नाव, तुमचा फोटो, तुमच्या जे काही मोबाईल नंबर, मोबाईल नंबर जर बदलायचा असेल या ठिकाणावर तुम्ही बदलू शकता. आता याच्यामध्ये फार काही मोठी गोष्ट नाहीये की तुम्हाला खूप सारं काही याच्यामध्ये डिटेल माहिती भरायची. फक्त याच्यामध्ये जे आहे तर तुम्ही अपंग वगैरे आहात का, हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. अपंग जर असाल तर या ठिकाणी तुम्हाला अपंगाचे सर्टिफिकेट मागणार आहे, ते तुम्हाला अपलोड करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणावर दुसरा प्रवर्ग म्हणजे जे काही दुसरे आहे तर जात निवडा. आता याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी जे आहे तर तुम्हाला जे काही कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणावर लागणार आहे, इतरासाठी कोणत्याही प्रकारचा डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागणार नाही. इथे आता तुम्हाला प्रोफाईल अपडेट करा आणि पुढे जा या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर तुमचा जे काही आहे ॲड्रेस, जे काही तुमचा पत्ता आहे तर या ठिकाणावर तुम्हाला अपडेट करायचा आहे. तुमचं जे काही जिल्हा आहे ते जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचं गाव या ठिकाणी ऑटोमॅटिक येतं. इथे तुम्हाला तुमचा पिनकोड क्रमांक टाकायचा आहे. पिनकोड टाकून जे आहे ते तुम्हाला प्रोफाईल अपडेट करायची आहे. त्यानंतर पुढे जा बटनवर क्लिक करायचं आहे. त्या तिथे तुमचं जे आहे ते हे रजिस्ट्रेशन होणार आहे. आता शेत जमिनीची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. तुमचं जे काही फार्मर फार्मर आयडी वगैरे ह्या ठिकाणी देणार आहे, तुमचा गट नंबर वगैरे इथे तुम्हाला मिळणार आहे. त्याथे आता तुम्हाला जे आहे तर तुमच्याकडं जलस्रोत काय उपलब्ध आहे हे या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. जलस्रोत उपलब्ध आहे का, होय करायचं आहे. पाणी स्रोत निवडा, तुमचं विहीर वगैरे काय आहे तर हे त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. ऊर्जा स्रोत उपलब्ध आहे का, तर होय तुम्ही त्या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे वीज कनेक्शन आहे का, सौर ऊर्जा चलित पंप आहे का, डिझेल पंप आहे, तर या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला जे काही आहे तर अपडेट करून अशा पद्धतीने एक डॅशबोर्ड तुम्हाला ओपन होणार आहे. तुम्ही एकूण केलेले अर्ज, प्रक्रियेत केलेले अर्ज, परत केलेले अर्ज, रद्द केलेले अर्ज, पूर्वसंमतीत दिलेले अर्ज, हे सगळं काही डॅशबोर्ड या ठिकाणावर उपलब्ध होणार आहे. आता नवीन बाबीसाठी अर्ज करता येईल. तुमची आता प्रोफाईल या ठिकाणावर अपडेट झालेली आहे. अनुदानासाठी मागणी हे आता आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण फक्त काय केलेलं आहे, आता या ज्या व्हिडिओमध्ये आहे नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे ते आपण पाहिलेली आहे. बघा मित्रांनो, आपण पोकरा या योजनेअंतर्गत थोडक्यात नोंदणी अगदी दोन मिनिटाच्या आत मोबाईलवरून कशी करायची आहे आपण पाहिलेली आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच जे आहे ते अगदी दोन मिनिटामध्ये ही पोकराची जे काही वेबसाईट आहे आता चालू झालेली आहे ती तुम्ही तिथे तुमची प्रोफाईल बनवू शकता आणि पुढील जे काही या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला जी प्रोफाईल लागते ती प्रोफाईल त्या ठिकाणावर तुम्हाला तयार करता येते. येणाऱ्या काळामध्ये या योजनेअंतर्गत या जे काही सुविधा असतील, या योजनेअंतर्गत जे काही नवनवीन अपडेट असतील याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.